Hello everyone, welcome back to Educraft Classes. I am Hemlata Sachin Kokre, B S c L L B. Today we will learn about interjection. आज आपण Summer Vacation special batches मध्ये English Grammar पाहणार आहोत. English Grammar मध्ये आपण पार्ट ऑफ स्पीच आणि टेन्स पाहिलेले आहेत. पार्ट ऑफ स्पीच मधील राहिलेले दोन भाग म्हणजे कंजक्शन आणि इंटरजेक्शन. इंटरजेक्शन आज आपण पाहणार आहोत. इंटरजेक्शन म्हणजे काय, तर केवल प्रयोगी अव्यय. आता पार्ट ऑफ स्पीच मध्ये विकारी आणि अविकारी शब्द, चेंजेबल आणि नॉन चेंजेबल असे दोन प्रकारचे शब्द इथं आपण पाहतो. त्यामध्ये विकारी शब्द कोणते आहेत? नाउन म्हणजे नाम, प्रोनाउन म्हणजे सर्वनाम, व्हर्ब म्हणजे क्रियापद आणि ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. असे चार विकारी शब्द आहेत चेंजेबल, जे आपण चेंज करू शकतो, शब्द चेंज करू शकतो. आणि अविकारी शब्द म्हणजे नॉन चेंजेबल वर्ड्स, अविकारी शब्द. त्यातले प्रकार कोणते आहेत? तर पहिला प्रकार आहे क्रियाविशेषण म्हणजे ऍडवर्ब, दुसरा आहे प्रिपोजिशन शब्द शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे कंजंक्शन उभयान्वयी अव्यय आणि चौथा आहे इंटरजेक्शन म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. त्यातला शेवटचा प्रकार आपण पाहणार आहोत तो म्हणजे इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे काय, तर केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय ची डेफिनेशन काय आहे, तर an interjection is word or phrase that is grammatically independent words around it and mainly expresses feeling rather than meaning. म्हणजे काय, प्रयोगी शब्द हा असा आहे, इंटरजेक्शन हा असा शब्द आहे जो कोणत्याही शब्दा सभोवतालच्या शब्दापासून स्वतंत्र आहे आणि तो सेंटेन्स मधील मुख्यतः भावना दर्शवतो, अर्थ दर्शवत नाही, अर्थ सांगत नाही, अशा शब्दाला इंटरजेक्शन म्हणतात. तर आता पहिल्यांदा आपण याचे टाइप्स पाहूयात. सहा टाइप्स आहे याचे आहे त्याचे कोणते आहेत? पहिला आहे, पहिला कोणता आहे तो म्हणजे ग्रीटिंग, दुसरा आहे सरप्राईज, तिसरा आहे जॉय, चौथा आहे अप्रुव्हल, पाचवा आहे अटेन्शन, सहावा आहे तो म्हणजे सोरो. आता हे टाइप्स आपण इथे डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या किंवा स्कूल एक्झाम असू द्या, मी मागे सांगितल्याप्रमाणे प्रत्येक व्हिडिओ आपला ग्राम ग्रामरचा स्पेशल व्हिडिओ आपण इथे बनवलेले आहेत. Summer Vacation special batches त्याचा मोटोच हा आहे की तुम्हाला ग्रामर अगदी डिटेलमध्ये सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेला आहे. आज आपण हा शेवटचा टाईप पार्ट ऑफ स्पीचचा पाहणार आहोत. तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. सबस्क्राईब अजूनही तुम्ही केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पहिला टाईप आहे तो म्हणजे ग्रीटिंग इंटरजेक्शन. म्हणजे काय आहे मिनिंग पहा. It is used to show the warmth of a person at the time of greeting. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अभिवादन करायचं असेल त्यावेळेस आपण हे इंटरजेक्शन वापरतो, केवल प्रयोगी अव्यय वापरतो. एक्झाम्पल आहे हाय. आता इथे एक एक्सक्लेमेटरी सेंटे एक्सक्लेमेटरी साइन आलेला आहे, उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे पुढे, त्याला काय म्हणतात? उद्गारवाचक चिन्ह. हाय, हॅलो, Hey, E T C अशा प्रकारचे अभिवादन अभिवादन करणारे शब्द असतात ना, नमस्कार, नमस्ते, अशा पद्धतीचे आपण इथे ह्या ह्या टाईपमध्ये आपण शब्द वापरतो. अशाच पद्धतीने आपण सेंटेन्स पाहूयात. Hello, how are you अशा पद्धतीने आपण बोलतो. जेव्हा आपण एक्सप्रेशन, आपल्या भावना दर्शवतो, त्यावेळेस काय बोलतो? हे ग्रीटिंग इंटरजेक्शन, त्यामध्ये हा प्रकार आहे. हॅलो, हॅलो म्हणजे नमस्ते, तुम्ही कसा आहात, नमस्कार, तुम्ही कसे आहात आपण विचारतो. तसंच दुसरे एक आहे hey, do not be so hap so hey do not be so hopeless म्हणजे अहो तुम्ही असे हताश होऊ नका. अशा पद्धतीने आपण इथे भावना व्यक्त करतो, एक्सप्रेशन इथे आपल्याला आपण तिथं व्यक्त करत असतो, एक्सप्रेस करत असतो. तसेच दुसरा प्रकार आहे सरप्राईज इंटरजेक्शन, म्हणजे आश्चर्यचकित करणारा करणारे केवल प्रयोगी अव्यय. तर त्याचे मिनिंग आहे it is used to express a strong sense of surprise, म्हणजे आपण एकदम प्रभावित करणारा, म्हणजे आपण आपण एकदम सरप्राईज म्हणजे आश्चर्यचकित जेव्हा होतो ना त्यावेळेस हे असे शब्द येतात इथे. इथे अशा पद्धतीचे उदाहरणे आपण पाहतो. ओ, इथे उद्गारवाचक चिन्ह आहे. हॉट, हा, आहा, अहा, वाव अशा पद्धतीचे आपण इथे भरपूर सेंटेन्सेस येतात. आता एक्झाम्पल पाहूयात. आह, I have won म्हणजे वा मी जिंकलो. काय आहे? वा मी जिंकलो. आता दुसरा आहे wow, what a lovely scene. Wow, what a lovely scene म्हणजे वा काय सुंदर दृश्य आहे. तसेच पुढे तिसरा प्रकार आहे जॉय इंटरजेक्शन, म्हणजे आनंद व्यक्त करणारा हा केवल प्रयोगी केवल प्रयोगी अव्ययाचा टाईप आहे. तसाच त्याचं मिनिंग आहे show the happiness and joy of a happy event. कोणत्याही आनंदी वातावरणामध्ये जेव्हा आपल्या तो आपल्या भावना, आपलं एक्सप्रेशन इथे बदलतात तेव्हा काय होतो, इथे हॅपीनेस दर्शवतो म्हणजे आनंद व्यक्त करतो, त्याला काय म्हणतात? जॉय इंटरजेक्शन म्हणजे आनंद आनंद व्यक्त करणारे केवल प्रयोगी अव्यय. त्याचे एक्झाम्पल्स पाहू. एक्झाम्पल्स हे आहेत. एक्झाम्पल्स आहेत गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स, हुर्र अशा पद्धतीचे हे एक्झाम्पल्स आहेत. आता ते सेंटेन्स काय आहे? Hurray, we have won the match. Hurray म्हणजे आपण मराठीमध्ये सुद्धा म्हणतो हुर्रे, एखादे आनंद आपल्या तोंडातून आपोआप शब्द बाहेर पडतात, वा, अरे रे, हुर्रे अशा पद्धतीचे, कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन अशा पद्धतीचे. Hurray, we have won the match, on won the match, hurray आपण मॅच जिंकलो. तसेच दुसरा आहे good, keep it keep it up, छान किंवा सुंदर, पुढे प्रयत्न करा किंवा पुढे चालू ठेवा, अशा पद्धतीचे आपण सेंटेन्स घेतो. तिसरा प्रकार आहे अप्रुव्हल इंटरजेक्शन म्हणजे मंजुरी क्रियाविशेषण. इथे अप्रुव्हल म्हणजे it is used to show a strong sense of approval or agreement. आता इथे एक्झाम्पल आहेत well done, well done, brilliant, bravo. पहिलं सेंटेन्स आहे well done, you have done it, शाबास तू ते केलंस. आता दुसरा आहे ब्रिलियंट, Tour article was helpful. काय आहे? खूप छान. टूर आर्टिकल आपल्याला महत्त्वपूर्ण ठरला. दुसरा आहे, पाचवा आहे तो म्हणजे अटेन्शन इंटरजेक्शन. त्याच्यामध्ये मिनिंग आहे the word used to attract the attention of others. इथे काय आहे? अटेन्शन म्हणजे लक्ष केंद्रित. काय आहे? लक्ष केंद्रित केवल प्रयोगी अव्यय आहे. एक्झाम्पल आहेत लुक, लिसन, हुश, बिहोल्ड अशा पद्धतीचे हे एक्झाम्पल आहेत. ईटीसी. पहिलं सेंटेन्स आहे लिसन, लिसन, जम्प स्लोली. ऐका, लिसन म्हणजे ऐका, जम्प स्लोली म्हणजे हळू उडी मारा, सावकाश उडी मारा, सावकाशपणे उडी मारा. सेंटेन्स आहे बिहोल्ड the teacher comes. पहा, शिक्षक येत आहेत. आता हे पाचवं म्हणजे अटेन्शन म्हणजे लक्ष, आपलं लक्ष केंद्रित करणार हे केवल प्रयोग अव्ययाचे प्रकार इथे एक्झाम्पल्स आहेत. आता सहावा आणि शेवटचा आहे सोरो इंटरजेक्शन म्हणजे दुःख व्यक्त करणारे केवल प्रयोगी अव्यय. त्याचे मिनिंग आहे this word shows the emotions of sorrow at an at an unforgettable event. आता इथे कोणते इमोशन्स आपले दर्शवतो कोणता शब्द सोरो इंटरजेक्शन मध्ये? तर एक्झाम्पल्स पाहूयात. Oops, damn, ouch, alas, oh no अशा पद्धतीचे हे एक्झाम्पल्स आहेत. सेंटेन्स पाहूया. Ouch, that hurts. Ouch म्हणजे अरे रे, ती दुःखी. Alas, she is dead now. अरे रे, ती मृत पावली. अशा प्रकारे आपण इथे इंटरजेक्शन केवल प्रयोगी अव्ययाचे सहा टाईप पाहिलेले आहेत. आता आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. Thank you.